goa बेळगावला जोडणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या अनमोड घाटात 12 तासांहून अधिक काळ ठप्प झालेली वाहतूक अखेर सुरळीत झाली आहे. 17 नोव्हेंबरच्या सायंकाळपासून या घाटातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्यानं दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या होत्या. अखेर प्रशासनानं अथक प्रयत्न करून 18 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:30 वाजेपर्यंत ही वाहतूक कोंडी फोडली. त्यामुळं चालकांनी सुटकेचा श्वास सोडलाय. 17 नोव्हेंबर रोजी सायंकाळी घाटातील नागमोडी वळणावर एक अवजड वाहनाच्या कमानपट्ट्या तुटल्यानं ते वाहन तिथंच अडकून पडलं. याचा परिणाम म्हणजे दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प झाली. त्यामुळं रात्रभर या मार्गावरील चालक आणि प्रवासी अक्षरशः हैराण झाले होते. 18 नोव्हेंबर रोजी सकाळपासून ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वाहतूक police आणि प्रशासकीय यंत्रणांची चांगलीच पळापळ झाली. शेवटी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास ते अवजड वाहन बाजूला झाल्यानंतर वाहतूक कोंडी फुटली. त्यामुळं आता या मार्गावरून प्रवास करणाऱ्यांची चिंता मिटली. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.